पहिलं तर आम्ही काम करतोय, त्याचा मोबदला लोक देत आहेत. लोकांना कल्पना आहे की आम्ही कोणाला फसवणार नाही, कोणाला खोटी आश्वासनं देणार नाही, कोणावरती अन्याय अत्याचार करणार नाही, कुठल्या दोन समाजामध्ये वाद लावणार नाही. म्हणून लोक आमच्याकडं अपेक्षित आहेत, येत आहेत. विरोधकांबरोबर त्यांनी त्यावेळेला ती स्टंटबाजी केली की तिकडं जाण्याची आणि परत येण्याची, हे आम्हाला कळलेलं आहे. कारण त्यांना खटकत होतं पालकमंत्री पदाचं, म्हणून भरतशेठ नको म्हणून त्यांची ती सगळी खटाटोप होती, हे सगळ्यांना सिद्ध झालेलं आहे. आता त्यांनी त्यांच्या भाषणात तिकडं सांगितलं की आमची तीस हजार मतं, ह्यांची शेठची एवढी मतं, मग आम्हाला साडेतीन हजारचा लीड का? परंतु त्यावेळेला संपूर्ण देशामध्ये जी काय मुस्लिम समाजाची फतव्याची लाट होती त्याच्यामुळे ती कमी झालेली, ती त्यांनी दाखवून दिली. पण आम्ही दूध का दूध पाणी का पाणी त्यांनी कुठेही करावं आम्ही करून द्यायला तयार.